नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी ॲज अन एनर्जी एक्सचेंज म्हणून कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. ज्या ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माझ्या आसपास असलेल्या आणि माझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांनी माझ्याशी कसे वागावे हे ठरवणे माझ्या हाती नसले तरी मी त्यांच्याशी प्रेमपूर्वक वर्तन करणे नक्कीच माझ्या हाती आहे. संत ज्ञानेश्वर. आज राष्ट्रीय नागरी सेवा दिन. देशातील सार्वजनिक सेवा विभागांमध्ये कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिल्लीतील मेटकाफ हाऊसमध्ये नागरी सेवकांच्या पहिल्या गटाला संबोधित केले होते. या दिवसाची आठवण म्हणून दोन हजार सहा पासून हा दिवस नागरी सेवा दिन म्हणून नियमितपणे साजरा होत आहे. भारतीय नागरिक सेवा. भारतीय नागरिक सेवेचे दोन भाग आहेत. एक भारतीय अखिल भारतीय सेवा, या सेवा तीन आहेत. भारतीय प्रशासकीय सेवा I A S, भारतीय पोलीस सेवा I P S, भारतीय वनसेवा I F O S. केंद्रीय सेवा यात गट अ व गट ब या सा यात विभागलेल्या सुमारे सतरा सेवा येतात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ राजस्व सेवा, पोस्टल सेवा, माहिती सेवा, व्यापार सेवा इत्यादी. नागरी सेवा दिनाचा एक भाग म्हणून दरवर्षी पंतप्रधानांच्या हस्ते सार्वजनिक प्रशासनात उत्कृष्टतेसाठी पारितोषिक नागरी सेवकांना देण्यात येतात. आज Mahavir Jayanti. सर्व जैन बांधवांना महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. Mahavir Jayanti हा जैन धर्मियांचा मुख्य सण आहे. शेवटचे जैन तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जन्मदिनानिमित्त हा सण साजरा करण्यात येतो. इतिहास विषयक जैन धर्मीय मान्यतेनुसार महावीरांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव अथवा इसवी सन पूर्व सहाशे पंधरा सालातील चैत्र शुद्ध त्रयोदशी या तिथीस झाला. भगवान महावीर स्वामींचा जन्म भारतातील कुंडग्राम बिहार येथे ख्रिस्तपूर्व पाचशे नव्याण्णव वर्षापूर्वी झाला होता. सध्या हे ठिकाण वैशाली बिहारचे वासोकुंड मानले जाते. तेवीसवे तीर्थंकर पार्श्वनाथजी यांना मोक्ष मिळाल्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशी वर्षांनी त्यांचा जन्म झाला.
जैन ग्रंथानुसार जन्मानंतर देवांचे मस्तक इंद्राने मुलाला सुमेरू पर्वतावर नेले आणि मुलाला क्षीरसागराच्या पाण्याने अभिषेक केला. शहरात आले वीर आणि श्री वर्गमान यांनी ही दोन नावे ठेवली आणि उत्सव साजरा केला. याला जन्म कल्याणक म्हणतात. प्रत्येक तीर्थंकराच्या जीवनात पंचकल्याणक उत्सव साजरा केला जातो. तीर्थंकर महावीर यांची आई त्रिशाला यांच्या गर्भात जन्म झाला तेव्हा तिला सोळा शुभ स्वप्ने पडली, ज्यांचे फळ राजा सिद्धार्थाने सांगितले होते. जैन धर्माच्या एका धर्मग्रंथात ते आढळते. महावीर जैनजींनी त्यांच्या काळात तीनशे त्रेसष्ट पाखंड आचरणात आणल्याचे स्पष्टपणे लिहिले आहे, जे आजपर्यंत जैन धर्मात प्रचलित आहे. दहा अतिशय जैन ग्रंथानुसार तीर्थ तीर्थंकर हे प्रभूच्या जन्मापासूनच दहा अतिशय आहेत. हे आहेत: घाम येत नाही, दोन शुद्ध शरीर, तीन दुधासारखे पांढरे रक्त, चार आश्चर्यकारक शरीर, पाच दुर्गंधीयुक्त शरीर, सहा सर्वोत्कृष्ट संस्था शरीर रचना, सात सर्वोत्तम सहिष्णुता, आठ सर्व एक हजार आठ निरोगी शरीर, नऊ अतुल बाळ, दहा प्रिय भाषण. त्यांच्या पूर्वजन्मात त्यांनी केलेल्या तपस्ये तपस्यांमुळे ही टोके दिसून येतात. या उत्सवानिमित्त जैन मंदिर विशेष सजवली जातात. भारतात अनेक ठिकाणी जैन समाजाकडून अहिंसा रॅली काढल्या जातात. या निमित्ताने गरीब आणि गरजूंना देणगी दिली जाते. अनेक राज्य सरकारांनी मांस आणि दारूच्या दुकाने बंद ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. चला तर आपण आजचे पंचांग बघूया. पंचांग म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक एकवीस एप्रिल वीसशे चोवीस, दिन रविवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम, चंद्रोदय संध्याकाळी चार वाजून छप्पन मिनिटांनी, सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी, तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी. मास चैत्र पक्ष शुक्ल, चंद्र राशी कन्या, तिथी त्रयोदशी सकाळी एक वाजून अकरा मिनिटांनी बावीस एप्रिल पर्यंत, नक्षत्र उत्तरा फाल्गुनी संध्याकाळी पाच वाजून आठ मिनिटांपर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपासून तर दुपारी एक वाजून तीन मिनिटांपर्यंत, राहू काळ संध्याकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांनी तर संध्याकाळी सहा अठ्ठावन्न पर्यंत, यमगंड बारा वाजून सदोतीस मिनिटांनी दुपारी ते दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत, ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून एकतीस मिनिटांपर्यंत.
चला तर आजपासून एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल वीसशे चोवीस राशी भविष्य मी आजपासून एक दर रविवारी साप्ताहिक राशी भविष्य या भागातच चालू करीत आहे. तर आता आपण राशी भविष्य बघूया. मेष राशी एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल वीसशे चोवीस या काळातील मेष राशी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक घडामोडींसाठी सध्याचे दिवस विशेष आहेत. तरुण व्यक्तींचे भावनिक नातेसंबंध अधिक दृढ होतील. वैवाहिक जीवनातील त्रास, मतभेद दूर होतील. जोडीदार आजारी असल्यास त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होईल. तेवीस तारखेच्या पौर्णिमा दरम्यान हा अनुभव विशेषत्वाने येईल. चोवीस तारखेला तुमच्या राशीत प्रवेश करणारा शुक्र आर्थिक उलाढालींना वेग देईल. राजकीय व्यक्तींची शत्रुपीडा वाढेल. वृषभ, आर्थिक अडचणी दूर होतील. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना सध्या शुभ काळ आहे. विवाहविषयक घडामोडींना वेग येईल. गेल्या आठवड्यातील आर्थिक अडचणी या आठवड्यात दूर होतील. आठवड्याच्या अखेरीस विशेष लाभ संभवतो. मनासारखी नोकरी मिळेल. तेवीस तारखेची पौर्णिमा प्रौढ स्त्रियांसाठी विशेष शुभ ठरेल. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींनी या आठवड्यात धैर्याने घ्यावे. मनाविरुद्ध घटना घडल्या तरी प्रखर मतप्रदर्शन टाळावे. मिथुन, आर्थिक गणिते जपा. व्यावसायिक खर्च व्यावसायिकांना त्रासदायक ठरतील. कौटुंबिक कारणाने पदरमोड करावी लागेल. बचत खर्च करणे अपरिहार्य ठरेल. एकोप्याने रहा. देवाजवळ तुपवात लावा. आर्थिक गणित प्राधान्याने जपा. आठवड्याच्या शेवटी दिलासा मिळेल. विद्यार्थ्यांना ग्रहदशा मध्यम. तेवीस तारखेची पौर्णिमा राजकीय व्यक्तींसाठी अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण ठरेल. विरुद्ध लिंगी प्रतिस्पर्ध्यांपासून सावध रहा. कर्क राशी, मेहनतीचे फळ मिळेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. कामाचे कौतुक होईल. परदेशात स्थैर्य मिळेल. उत्पन्न वाढेल. खर्च आटोक्यात राहतील. प्रौढा आणि वृद्ध व्यक्तींना अपेक्षित उत्पन्न येईल. दिलेले पैसे परत मिळतील. तुमच्यावर थेट असणारी शनीची दृष्टी तुमच्या यापूर्वीच्या मेहनतीचे फळ तुमच्या पदरात टाकेल. तेवीस तारखेची पौर्णिमा लाभ करून देईल. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना कर्मसिद्धांताचे फळ प्राप्त होईल. सिंह राशी, कला कौशल्यासाठी शुभकाळ. या आठवड्यातील ग्रहदशा तुम्हाला खंबीर बनवेल. प्रौढ व्यक्तींना धनलाभ, वृद्ध व्यक्तींना प्रकृती स्वास्थ्य लाभेल. विद्यार्थ्यांची अभ्यासात प्रगती होईल. विशेष कला कौशल्य शिकण्यासाठी शुभकाळ. भावंडांसोबत मतभेद घडण्याची शक्यता. जोडीदार प्रिय जिवलग व्यक्ती कामानिमित्ताने दूर जाईल. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींनी घराणेशाहीत अडकू नये. जनसामान्यांविषयी कृतज्ञता बाळगा. कन्या राशी, स्त्रियांसाठी शुभ आठवडा.
प्रवास टाळा. जोखमीचे त्रासदायक दीर्घ पल्ल्याचे प्रवास करू नका. सामाजिक क्षेत्रातील व्यक्तीचे सहकाऱ्यांशी मतभेद होईल. गृहस्थांचा कौटुंबिक वाद संभवतो. इतरांच्याही मतांचा विचार करा. स्त्रियांसाठी हा आठवडा शुभ आहे. तेवीस तारखेच्या पौर्णिमेला खर्च आणि नुकसान संभवते. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींनी गंभीर विषयात एकांगी निर्णय घेणे टाळावे. तुमच्या राशीवर शुक्र, बुध, मंगळ, राहू या ग्रह ग्रहांची थेट दृष्ट आहे. तुळा राशी, आर्थिक चणचण कमी होईल. अनेक गोष्टींमध्ये दिलासा देणारी ग्रहदशा आहे. प्रकृतीत सुधारणा होईल. गेलेली नोकरी परत मिळेल. आर्थिक अडचणीमुळे एखादी मौल्यवान वस्तू विकण्याचा विचार करत असाल तर विकू नका. आर्थिक चणचण कमी होईल. हरवलेली उमेद मिळेल. दुर्गुण आवरा. तेवीस तारखेची पौर्णिमा आणि हनुमान जयंती तुमच्याच राशीत चित्रा नक्षत्रात होत आहे. देवदर्शन घ्या. राजकीय क्षेत्रातील व्यक्ती हातातून जाणारी संधी पुन्हा प्राप्त करतील. वृश्चिक राशी, संतती विषयक शुभ घटना समजेल. सामाजिक स्तरावर तुमचे विशेष कौतुक होईल. कष्ट फळाला येतील. पुढील काही काळ प्रकृतीची काळजी घ्या. प्रखर ऊन टाळा. तेवीस तारखेच्या पौर्णिमेदरम्यान यश प्राप्त कराल. मत्सरी लोकांकडे दुर्लक्ष करा. संतती विषयक शुभ घटना, जोडीदाराचे प्रेम मिळेल. सत्तावीस तारखेची संकष्ट चतुर्थी तुमच्या राशीमध्ये ज्येष्ठ नक्षत्रात होत आहे होत आहे. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना उत्तम काळ. धनुराशी, मनशांती सांभाळा. मंगळाच्या राशी बदलाने प्रकृतीविषयक जास्त जागरूक राहणे आवश्यक आहे. प्रकृतीच्या कारणाने खर्च वाढला तरी चिंता करू नका. विश्रांती, ताजे सकस अन्न आणि प्रयत्नपूर्वक मनशांती हे सूत्र सांभाळा. ग्रहगुरु पाठीशी असल्याने कौटुंबिक जीवन विस्कळीत होणार नाही. शिक्षण आणि वित्तीय शुभ काळ. तेवीस तारखेची पौर्णिमा शुभ. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींच्या अडचणी दूर होतील. जिभेवर मात्र ताबा ठेवा. मकर राशी, आर्थिक बाबतीबाबत आर्थिक बाबतीबाबत सावध. आर्थिक गुंतवणूक, खासगी घेणे देणे याविषयी सावध राहा. यापूर्वीची बेफिकिरी त्रासदायक ठरेल. विशेषतः विश्वासाने केलेले व्यवहार मनस्ताप देतील. संयमाने घ्या. उर्वरित ग्रहदशा शुभ आहे. विद्यार्थ्यांना भावी वाटचालींविषयी चांगले मार्गदर्शन मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. कुटुंबातील मुली स्त्रियांसाठी विशेष खरेदी होईल. राजकीय क्षेत्रातील व्यक्ती ऐन रणधुमाळीत निवृत्ती घेण्याचा विचार करू लागतील. खर्च वाढेल नि उत्पन्नही. एका बाजूने शनी महाराज, कुंभ राशी, खर्च वाढेल नि उत्पन्नही. एका बाजूने शनी महाराज बळ देत आहेत तर दुसऱ्या बाजूला जवळच्या नात्यात मदतीसाठीचे आर्थिक व्यवहार नातेसंबंधात कटुता आणतील. तेवीस तारखेच्या पौर्णिमेला जास्त प्रभाव दिसेल. खर्च आणि उत्पन्न दोन्ही वाढेल. कर्तबगारीने वेळ निभावून नेली असा सकारात्मक विचार करा. येत्या काळात आर्थिक नुकसान भरून निघेल. मित्र भावंडे आणि भागीदारीत सावध राहा. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींनी सरकारी नियम जपावेत.
मीन राशी, व्यवहारात दक्ष रहा. व्यवहारात दक्ष असणाऱ्या व्यक्तीच या आठवड्यात शांत झोपतील. एखाद्यावर टाकलेला अतिविश्वास तुमची झोप उडवेल. घराबाहेरचे त्रासदायक विषय घरात आणू नका. नकारात्मक अनुभव अक्कल खाती जमा वाढवेल. तेवीस तारखेची पौर्णिमा अनुभव संपन्नता आणेल. याच दिवशी सकाळ तुमच्या राशीत मंगळ तुमच्या राशीत प्रवेश करत आहे. त्यामुळे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील व्यक्तींची कृती लोकांचे लक्ष वेधेल. एवढे बोलून मी Rashi Bhavishya हा भाग इथेच थांबवितो. माझा हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. आपला आजचा दिवस चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.